नमस्कार मित्रांनो, मी स्वाती. मी आज आले आहे खूप मोठ्या ड्राय फिश होलसेल मार्केटमध्ये, म्हणजे शिवरी मार्केटमध्ये. अगदी स्टेशनच्या बाजूला आहे आणि इथे तुम्हाला अगदी वेगवेगळ्या प्रकारे फिशचे प्रकार बघायला भेटणार आहेत. गुजरात, अलिबाग, वसई, विरार अशा मोठ्या मोठ्या शहरातून इथे माल सप्लाय होतो. तुम्हाला हवे तसे इथे तुम्ही फिश बघू शकता, घेऊ शकता आणि भावसुद्धा करू शकता. बोंबील आहे, सुकट आहे, वाकट आहे, सोडे बाराशे रुपये किलो भेटतात इथे तुम्हाला. सुरमई आहे, खारा बांगडा आहे, कर्दी आहे, मांदेली आहे, सुकी मांदेली, जवळा आहे, बारीक जवळा, अशा अनेक प्रकारचे फिश तुम्हाला इथे बघायला भेटणार आहेत. प्लस म्हणजे माकुलीचे पाकिटं त्यांनी करून ठेवलेले आहेत आणि फिशचे जे तुकडे तुकडे आहेत ना, ते तुम्हाला सुकेमध्ये तुकडे तुकडे पण भेटणार आहेत. अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारे तुम्हाला फिश इथे बाय करता येणार आहे. अजून एवढंच नाही तर तुम्ही जे बोंबील घेता तर त्याच्या साईजनुसार ते पाकिट बनवतात. पाव किलो, अर्धा किलो पाकिटाचं प्राईज असतं दोनशे पन्नास, तीनशे, चारशे असं प्राईजनुसार असतं. वरखाली प्राईज असते दर महिन्याला म्हणजे. आणि होळीच्या नंतर होळीच्या नंतर तर प्राईस थोडंसं डाऊनच होणार आहे. आणि सोडे तर एकदम छान भेटतात तिकडे, एक नंबर. मी तर पर्सनली बाय करते आपलं अर्धा किलोचं पाकिट, म्हणजे ते निवडून ठेवतात आणि त्याला त्याच्यामध्ये मोठे मोठे बोंबील असतात. तुम्हाला जर बोंबलाची चटणी करायची असेल तर तुम्ही वाकडे वगैरे बोंबील घेऊ शकता, बाय करू शकता. पर्सनली मी शंभर रुपयाचे आठ नऊ असे ते खारे बांगडे देतात. सुरमई मी नाही विचारली, पण वाकट वगैरे एकदम छान भेटते आणि आपल्या हिशोबाने भेटते आणि एकदम छान असा माल तिथे असतो. मी स्वतः घेते आणि तिथे व्यापारीसुद्धा येतात शिवरीमध्ये व्यापार करण्यासाठी. तिथून ते खूप मोठ्या होलसेलमध्ये फिश घेऊन जातात आणि आपल्या एरियाजवरती ते स्टॉल वगैरे लावतात. म्हणजे अशाच प्रकारे जर तुम्हाला सुकी मच्छी घ्यायची असेल, सुकी मच्छीचं जर व्हिजिट करायची असेल तर तुम्ही नक्की शिवरीला व्हिजिट करा. स्टेशनच्या बाहेरच आहे. तुमच्या हिशोबाने तुम्ही काही घेऊ शकता. बघा, मी बोंबील घेतलेले आहेत, सोडे घेतलेत आणि वाकट घेतली आहे. चला मग, बाय.